मित्रांनो, जय शिवराय. आपण आहे एका प्रसिद्ध गाडा मालकाच्या घरी आणि थंबनेलवरून लक्षात येईलच तुम्हाला, आलंच असेल, आपण तांबव्यामध्ये आहे आणि या बैलगाडा क्षेत्रात एक वेगळं नाव, ज्यांना भेटायची पण इच्छा होती, मुलाखत हा भाग वेगळा होता पण भेटायची इच्छा होती. भैया नमस्ते.
नमस्ते.
आज विशेष वेळ तुम्ही दिला महत्त्वाचा, कारण बा आज म्हणजे आजकालच्या घाई गर्दीत हा वेळ मिळणं गरजेचं आहे.
प्रथमतः तुम्ही आमच्या पश्चिम महाराष्ट्राची अस्मिता असणारी आणि आमच्या सर्व शर्यत शौकीनांचा गळ्यातील ताईत आन बान शान आमच्या विभागाची लक्षा बैलाला पाहण्याकरता आला, त्याबद्दल सर्व शर्यतप्रेमींच्या तर्फे मी आपला आभार व्यक्त करतो की तुम्ही एवढ्या लांबून औरंगाबाद छत्रपती संभाजीनगरवरून येऊन आमच्या देवाची काळजी घेतली, विचारपूस केली आणि तुम्ही आणि छोटूभाई आमचे दोघं इथपर्यंत पोहोचले. म्हणजे पहिले वाटेगावला जाऊन नंतर धावती भेट आमच्या घरी दिली, त्याबद्दल मी खरंच आपला मनापासून आभारी व्यक्त करतो आणि एक सदिच्छा व्यक्त करतो की तुमच्यासारख्या माणसाने म्हणजे एवढ्या लांबून येऊन त्या एक आपल्या नंदीविषयी प्रेम आपुलकी जोपासली, ते खरंच वाखाणण्यासारखे आहे.
नक्कीच. काय तो पिरियड होता त्यावेळेस आम्ही पळताना बघितलं नाही आणि आज कुठेतरी तो थांबला आणि इतिहास जो घडवला त्याने तर तो तसा इतिहास पुन्हा होणे नाही आणि त्या इतिहासाचे साक्षीदार आम्ही होत म्हणजे झालो नाही, पण ज्या इतिहास म्हणजे तो मूर्तिकार आहे, तो मूर्ती बनवणार आहे आणि त्याने ती सगळी म्हणता येईल तो इतिहास रचला आणि त्याला शेवटची घटिका आता बघायची वेळ आली. आपण तो प्रसंग मिस नाही करायला पाहिजे असं वाटतं मला. त्याच्यामुळं आज कुठेतरी भेट दिली, पण या भेटीदरम्यान आता ह्या भागामध्ये बऱ्याचशा म्हणजे चर्चा तुमची ऐकली होती आणि भागातच नाही तर या पश्चिम महाराष्ट्रामध्ये मोठ्या एक बैलगाडा मालक म्हणून तुमची प्रसिद्धी. एकदा म्हणजे चॅनल मराठवाड्याचा आहे असं नाही म्हणत मी, पण मराठवाड्याचे बरेचसे प्रेक्षक आहे, त्यांना एकदा परिचय द्या तुमचा.
नाही, असे काही प्रथमतः लक्षाविषयी दोन शब्द मी बोलतो माझा परिचय देण्याच्या अगोदर.
हां,
ते चालू आहे.
चालू आहे चालू.
एका त्याचा जन्मच ॲक्च्युली विक्रम आणि इतिहास रचण्यासाठी झालेला बैल होता तो लक्षा.
लक्षाचा शंभर टक्के.
आणि त्या कुटुंबाची पार्श्वभूमी खरं आमच्या विभागातल्या लोकांना माहिती आहे, अजून काही पश्चिम महाराष्ट्रातल्या म्हणजे सोडून इतर लोकांना माहिती नाही.
बर.
ॲक्च्युली त्या कुटुंबाचं या बैलगाडी शर्यतीमध्ये खूप मोठं योगदान आहे. म्हणजे उत्तमभाऊ असतील, उत्तमभाऊंचे बंधू असतील, त्यांच्याकडे नेहमी एक नंबरची बैलं त्यांच्या दावणीत घडतात आणि घडवलेत त्यांना.
बंधू. हम्म. लक्षाच्या अगोदर पण होतं.
अगोदर पण भाऊंच्याकडे एक आमचा सर्जा भावल्या पळत होता, त्या काळी एक सोन्या म्हणून त्यांच्याकडे बैल पळत होता. तसेच ते एकत्र फॅमिली होती किंवा त्यांचे दुसरे बंधू एकत्र चौघ पाच जण आहेत, त्यांच्याकडे अंबरनाथवाल्याचा राजा असेल.
हम्म.
म्हणजे आता पण आज आज रोजी त्यांच्याकडे बादल पैलवान चांगली बैलं पळतात.
बर.
भाऊंच्याकडे समजा लक्षानंतर आता जो परवा काल परवा स्वर्गवासी झालेला सर्जा असेल, म्हणजे चालूच राहतं त्यांच्याकडं.
सर्जा.
आणि ॲक्च्युली <clears throat> हा बैल घडवला सुरुवातीला आमचे एक मित्र संताजी खामकर वाघवाडीचे, आणि याची खरे म्हणजे तो माणूस अजून जरा तुमच्या समोर आलेला नाही किंवा कोणी नाव त्या माणसाचं घेतलं नाही.
बर. हम्म.
ॲक्च्युली हा बैल चॉईस आणि उत्तम भाऊ आणि त्यांचे एक ऋणानुबंध करुणेश भाटवडेकर म्हणून हे ॲक्च्युली तुमच्या बदलापूरचे आहेत आणि आमचे आमच्या बरोबरचेच नादी व्यक्ती आहे आणि या नादात त्यांचं खूप मोठं म्हणजे त्याग आहे किंवा कार्यकाळ त्यांचा पण चांगला आहे.
हम्म, हम्म. बर. हम्म, हम्म.
हा लक्षा आणि त्याच वेळी त्यांनी एक राजापूरचा खोंड एक घेतलेला होता सोन्या म्हणून.
बर.
ही गाडी खूप छान पळत होती, म्हणजे दोन्ही वासरा आदत होते पण एकदम चांगल्या प्रकारे पळत होते.
हम्म, हम्म.
करुणेश भाटवडेकर म्हणून बदलापूरचे.
बर.
मग त्यांचा उल्लेख जरा मी बघतो या चार आठ दिवसात किंवा याच्या पाठीमागच्या मुलाखतीत पण कुठेही झाला नाही, पण मला जरा ते मनात सल वाटले म्हणून मी थोडं बोललो.
कमी प्रमाणात होतं. हां हां.
आणि खरं ते व्यक्तिमत्व या क्षेत्रामध्ये बैल चॉईस करणं असू दे किंवा स्वयं व्यक्तिमत्व चांगलं आहे.
हे गरजेचं आहे.
थोडंफार आज आजच्या युगात ते ह्या क्षेत्रापासून लांब असतील, पण त्याने जे पाठीमागं कार्य केलं ते वाखाणण्याजोगं आहे त्यांचं सुद्धा.
ते गरजेचं आहे. पडद्यामागचा व्यक्ती पण हा समोर आला पाहिजे.
हा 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 खरे पहिले ते त्याचे हे आहेत म्हणजे भाऊ आणि दोघं त्याने बरीच बैल म्हणजे एकत्र त्याने घडवलेत, पळवलेत.
हम्म. घडवले. एकदा परिचय सांगा तुमचा संपूर्ण.
माझं नाव जावेद रुस्तुम मुल्ला, मुक माजी सरपंच, मुक्काम पोस्ट tambve, तालुका कराड. एक छोटासा आपला बैलगाडी मालक आहे. आवड आहे आपल्याला जनावरांची, छंद जोपासण्याचा प्रयत्न करतोय आपण थोडाफार.
आता <clears throat> आता आता खास चर्चेला सुरुवात करतो.
हा बरोबर
भैयाच्या घरी आलो. आता इथं हे साम्राज्य बघितलं, याचा व्हिडिओ मी शेअर करतो, व्हिडिओ ॲड करतो याच्यात. हे साम्राज्य बघितलं आणि हे प्रत्येक ठिकाणी मिळतंय. मैव्याच्या गोट्यावरती जाऊन आलो, तिथंही ह्याच पद्धतीनं असा खच पडलेला दिसला. आता अर्धा अर्ध येतं, म्हणजे ह्या ट्रॉफ्या किंवा हे जे पारितोषिक असेल हे सगळं अर्धा अर्ध येतं.
बरोबर.
म्हणजे किती दिवसाचं असेल हे सगळं? तुम्ही किती दिवसापासून बैलगाडा क्षेत्रात?
मी दोन हजार पाच पासून माझी स्वतःची बैल, त्याच्या अगोदर ॲक्च्युली आमचे स्नेही
हम्म.
स्वर्गीय रफिकबाई मुलानी म्हणून व जयराम स्वामी वडगावचे होते, त्यांचा महिब्या बैल आम्ही आपलं एकत्र असायचो म्हणा, किंवा त्यांनी कधी मी नियोजन करायचो बऱ्यापैकी एक दोन वर्ष, किंवा मुंबईला आम्ही ती जोडी महिब्या आणि दररोजचा सोन्या म्हणून नेली होती.
बरं. हं, हं. बरं.
चांगली गाडी ती एक सीझन मुंबईला पण पळाली होती. आणि त्याच्यानंतर मी दोन हजार पाचला स्वतःचा खोंड घेतला होता.
हां.
माझे इनिंग दोन हजार पाचपासून चालू झाली म्हणा. स्वतः सर्जा म्हणून मी वाळुंजमधून घेतला होता दहा मे दोन हजार पाचला.
तो कुठला तो कुठला घेतला? बरं. आता आहे तुमच्याकडे की?
नाही, तो दोन हजार आठला एक्सपायर झाला.
अच्छा. आता कुठले कुठले नंदी?
आता एकच छोटा सर्जा म्हणून आपल्याकडे आहे.
एकच आहे. आता या बैलगाडा क्षेत्रात एक काय कुठलाही व्यक्ती असू द्या, आज बघतोय पश्चिम महाराष्ट्र असू द्या, मराठवाडा असू द्या, उत्तर महाराष्ट्र असू द्या, कोणालाही गुलाल करायचं आहे, मोठं नाव करायचं आहे, तर त्याला झगडावं लागतं. असा संघर्ष झाला तुमचा?
हा, तसं ॲक्च्युली परमेश्वरानं, मी परमेश्वराचा ऋणी राहीन की मी या नादात आल्या आल्याच मला म्हणजे जी काय मोठी हिंदकेसरी फायनल आहेत ते सर्व फायनल मी पहिल्या दोन वर्षात घेतलेले आहेत.
हं, हं. हं. बरं.
आणि त्यावेळी माझ्याकडे सर्जा मी दहा मे दोन हजार पाचला घेतला आणि जून महिन्यामध्ये वीस एकवीस जूनच्या दरम्यान मी भावल्या म्हणून एक आवारवाडीतून बैल घेतला होता खोंड.
हं, हं.
मग ॲक्च्युली त्या दोन बैलांनी आपलं नाव अजरामर केलं.
अच्छा.
खूप म्हणजे खूप त्याने असं कुठलंच आपलं स्वप्न म्हणजे अधुरं ठेवलेलं नाही त्यांनी की बाबा या या ठिकाणी आपलं नाव राहिलं किंवा इथलं फायनल आपण घ्यायचं राहिलो म्हणून.
बाकी ठेवलं. हं. हं, हं.
आणि घरची गाडी पण आपली मुंबईला वगैरे चांगली पळाली.
कुठलं असं मैदान होतं आठवणीतलं की ते आजपर्यंत आठवणीत आहे आणि कायम राहील स्मरणात?
तसं प्रत्येक बैलगाड्या मालकाचं स्वप्न असते पुसेगाव फायनल.
बरं.
आणि ते पहिल्या सीझनला माझ्या बैलाने मला एक नंबर करून दिला होता.
हं, हं. कोणाच्या गळ्यात पळाला?
महेश देवकरांचा पक्ष, गंगाराम शेठ आणि महेश देवकर यांचा पक्ष.
अच्छा. हे बैलगाडा क्षेत्रात कुठल्या म- कुठला बैल आवडतो ते सांगा. प्रत्येकाची चॉईस आहे.
कसं आहे आता बघा, प्रत्येक कालखंडानुसार बैल पळालेली आहेत.
हं.
म्हणजे आत्ता समजा काय आत्ताच्या करंटला समजा बकासूर असेल, मथुर असेल अथवा आणखी भरपूर बैल आहेत, घोटचा सर्जा असेल, असंख्य बैल आत्ता पण टॉपमध्ये पळतात.
हं. हं, हं.
तसं प्रत्येक एक दोन तीन वर्षाचा कालखंड पाच वर्षाचा असतोय. माझा नाद चालू व्हायच्या अगोदर पण काय बैल होते, त्याच्या अगोदर पण काय घडलेले आहेत. पण माझी वैयक्तिक माझी जर म्हणशीला तुम्ही म्हणजे आयडॉल किंवा माझेच पसंत एकदम किंवा प्रेरणास्त्रोत बैल, तर एक वडीचा बावरा बबन केनेंचा आणि दुसरा बैल येवलेवाडी मास्तरांचा सर्जा.
हं. हं. बरं.
आवड प्रत्येकाची वेगवेगळी.
बरोबर.
आणि आता हा ह्या खेळाकडे कसं बघता तुम्ही? कारण अं, काय होतं, दिवसेंदिवस क्रेज वाढत चाललेली आपण बघतोय. सोशल मीडिया माध्यम असो, या माध्यमामुळं आज भारतभर, म्हणजे पहिले महाराष्ट्र असेल, आज भारतभर जगभर हा खेळ बघितला जातोय. आणि जशी I P एलची क्रेज आहे तशा पद्धतीची ह्या खेळाची क्रेज झालेली आहे.
नाही, आत्ता प्रसिद्धी खूप या क्षेत्राला आलेली आहे.
हम्म.
आज फॉर एक्झाम्पल उदाहरण घ्या ना, तुम्ही सुद्धा आज एवढं लांबून चारशे किलोमीटर प्रवास करून आले.
हम्म. बैलाला भेटायसाठी.
हा, मला सांगा ना, लोक इथले तर गावातल्या गावात गल्लीत असेल तर जात नाहीत, काय जायचं आता झाले जाऊ दे इकडे तिकडे, किंवा दोन शब्द शब्द परत सांत्वन करतात.
शंभर टक्के. बरोबर.
पण आज तुम्ही प्रत्यक्षात एवढं छोटूबाई तुम्ही दोघं मिळून आले ना, त्या एक आपल्याला बाबा ते आवड आहे किंवा त्या क्षेत्रात आपल्याला काहीतरी घडवायचं किंवा एक वेगळं मार्गदर्शन किंवा तुम्हाला बाबा आम्हालाही आनंद वाटला तुम्ही एवढ्या लांबून तिकडून येऊन इथं आज हा छंद जोपासायचा प्रयत्न करता.
हम्म, हम्म.
आणि तरुण पिढी सुद्धा आपले तरुण मित्र चांगला आता त्याने भरपूर या क्षेत्राला हे आणलेलं आहे आपलं.
याच्यात अं, हे व्यसन म्हणता येईल, म्हणजे चुकीच्या व्यसनापेक्षा हे चांगलं व्यसन कधी चांगलं.
नाही, व्यसन नाही म्हणू शकत आपण, छंद म्हणू शकतो.
हां.
कारण आज मला सांगा ना, हा
नाही, मी व्यसन मी व्यसन याच्यामुळं म्हटलं पाहिजे की चुकीचं व्यसन, मग ते दारू असो, बाकी इतर गोष्टी असो, ते व्यसन न करता आज तरुणाई कुठंतरी या बैलगाडा क्षेत्राकडे वळालेली.
हा बरोबर बरोबर. अहो तरुणाईच म्हणू शकत नाही ना. आज मला सांगा ना, प्रत्येक कुटुंबातली माय माऊली आपली सगळे त्या म्हणजे आवडीनं आज कष्ट घेतात, धडपडत्यात.
हम्म. हम्म, हम्म.
आज छोटी मुलं असतील बाबा, घरातले नसले तर ते वैरणकाडी असेल, रतीब असेल, पाणी असेल, लहान लहान मुलं पण आज आपली त्याची सेवा करतात ना.
हम्म. हम्म. बरोबर.
अख्खं घरदार. आणि ह्या क्षेत्रात कसं आहे, सगळ्यांनी मनापासून केलं तर त्यात तुम्हाला यश शंभर टक्के भेटणार आहे.
येस, शंभर. हम्म. तुम्ही काय क- उद- म्हणजे व्यवसाय काय करता?
मी गाड्या खरेदी विक्रीचं पण करतो, शेती आहे आपली थोडीशी, टू व्हीलर फोर व्हीलरचं करतो.
गाड्या कुठल्या? अच्छा. आ, इथं काय तुम्ही सांगितलं अगोदर सरपंच
हा, मी दोन दोन वर्ष सरपंच होतो इथं.
tambve गावाचे. अच्छा.
दोन हजार पंधरा ते दोन हजार वीस आमचा कार्यकाळ होता ग्रामपंचायतीचा.
हम्म.
आणि आमचे गाव ही ऐतिहासिक गाव आहे. ऍक्च्युली स्वातंत्र्य सैनिकांची पंढरी आहे आमचं गाव.
काय आहे याचं हिस्ट्री सांगा. हिस्ट्री सांगा ना थोडक्यात.
स्वातंत्र्य सैनिकांची पंढरी म्हणून आमच्या तांबव्याची ओळख आहे.
बर. आता अं, बघितलं मित्रांनो, आवर्जून सांगतो, ह्या गोष्टी क्वचित बघायला मिळतात. आज बायांच्या घरात आलो आणि प्रथमतः बसलो बराच वेळ, त्याच्यानंतर उठून बघितलं समोर इकडं दरवाजातच फ्रंटला साईबाबांचा फोटो आहे.
आता सर्व धर्म समभाव हा ह्या उपदेशावर बोला, कारण अं, काय म्हणजे मी पण वादाला नाही घाबरत.
हा
आता याच्यातून वाद होण्यासारखं नाहीये, पण सर्व धर्म समभाव ज्या पद्धतीने आता इथं साईबाबाचा फोटो लागलेला आहे, अं, मक्का मदिनाचा पण आहे.
नाही काय आहे तुम्हाला एक सांगतो, आपण तुमच्या मनात मनोभावे किती नेते हे आहे तुमचे, त्याच्यावरती बऱ्याचशाच गोष्टी अवलंबून राहतात.
हम्म. हम्म, हम्म.
आज आपल्याला महाराष्ट्राची किंवा संतांची शिकवण आहे सर्व धर्म समभाव, आपण त्या ह्याच्यानुसार चाललो तर नक्कीच कुठेही अडचणी येणार नाहीत, सार्वजनिक जीवनात असतील किंवा काय असेल.
हम्म. समभाव. बरं.
आणि मला तर मी म्हणजे माझी गाडी पण असेल किंवा माझ्या ग्रामदैवताच्या नावावरती पळते.
हम्म, हम्म.
आणि दुसरी गोष्ट, मी हनुमान भक्त पण आहे.
बरं.
म्हणजे पहिल्यापासून मैदान दिवशी पहिला मारुतीना नारळ फुटतो आमचा आणि त्याच्यानंतर आमची बैलाची गाडी बाहेर पडते इथून.
क्या बात आहे. म्हणजे बघा श्रद्धा अं, कशी असायला पाहिजे ही भैयांकडनं शिकणं गरजेची आहे. याला ना जातपात आडवी आहेत मित्रांनो, आणि भैयांनी तेच सिद्ध केलं. नेमकं हनुमानच का निवडले?
नाही, माझी एक पहिल्यापासून त्या देवावरती आपले, हां, आमचे ग्रामदैवत असेल, मारुती असेल, त्याचप्रमाणे मी आमच्याही धर्माची सकाळी नमाज वगैरे असेल किंवा आमची काही पडाई असेल तेही करतो.
श्रद्धा आहे. हम्म, हम्म. हम्म. नाही, सगळ्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजे महत्त्वाचं. आणि तेच म्हटलं अगोदर की सर्व धर्म समभाव आणि सगळ्या गोष्टी तुम्ही धरून चालताय. आ, समाजात वावरण्यात वावरण्यासाठी पण आपल्याला हक्काने आपण वावरतो, अशा पद्धतीने चालतो.
अहो नक्कीच गरज आहे ना. मला सांगा ना, तुम्ही आज मला ठेच लागली तर तुम्ही त्यावेळी विचार करणार आहे का हा मुस्लिम आहे, हा मराठा आहे अथवा हा इतर कुठल्या कास्टचा आहे.
कधीच नाही, कधीच नाही.
ॲज ए फ्रेंड या नात्यानं आपण लगेच बाबा चला, किंवा आज इकडे कराड भागात तुम्ही आले, आम्हाला आदर वाटला, आम्ही तुम्हाला म्हणणार बाबा या इकडं, किंवा उठा ठेव करणार.
बरोबर.
तसं आम्ही कधी तुमच्या विभागात आलो तर तुम्ही अगतीनं म्हणणार ना बाबा चला आपली माणसं आहेत किंवा काय इकडं तिकडं.
हम्म, हम्म.
मग हाच आपल्या या छंदामुळं पाहुणचार म्हणा किंवा हे घडणार ना.
त्या छंदामुळेच आम्ही आजपर्यंत आज इथपर्यंत आहे.
बरोबर बरोबर
बैलगाडा क्षेत्राकडे कसं बघतो भैया? ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली दोन हजार पाच सांगता, आता आता जवळपास वीस वर्ष उलटली.
बरं.
वीस वर्षापूर्वी जो खेळ होता त्या खेळात आणि आजच्या खेळात काय बदल आहे?
नाही, बदल तसे खूप झालेत.
हम्म.
त्या काळी शंभर रुपये प्रवेश फी राहायची, तीन हजार पाच हजार रुपये बक्षीस राहायचं.
बरं.
पुसेगाव असेल, वडकी असेल, कोरेगाव असेल, सातेवाडी असेल, निंबूत असेल, फलटण असेल, जी हिंदकेसरी मैदानं होतात तिथं दहा किंवा पंधरा हजार रुपये बक्षीस राहायचं,
हम्म, हम्म. बरं.
अथवा इतर अड्ड्यामध्ये तीन किंवा पाच हजार रुपये बक्षीस राहायचं.
आज तीच रक्कम दहा पटीने वाढली.
हां, दहा पटीनं वाढली, महागाई वाढली.
हम्म.
जसं बक्षिसाची रक्कम मोठी वाटते तसा खर्च पण मोठा आहे आता.
बरोबर.
त्यावेळी ऍक्च्युली हा म्हणजे बक्षिसाची रक्कम कमी होती, खर्च पण मर्यादित होता, पण असं काही वाटायचं नाही ओझं एखादं किंवा काय, माणसं एकदम मनमोकळेपणानं छंद करत होते.
हम्म, हम्म. एक गोष्ट आवर्जून सांगा वाटते, छोटू बहिणी विषय घेतला होता रस्त्याने फिरताना आता की मोरगावला मैदान राहतं. आता मोरगाव किती अंतर पडतो इथून?
बरं, एकशे चाळीस किलोमीटर आहे.
एकशे चाळीस किलोमीटर. आम्ही जिथून आलो ते तीस किलोमीटर पकडा, म्हणजे एकशे सत्तर किलोमीटर.
बरं, एकशे सत्तर.
आता म गाडा मालक इकडनं बैल तिकडे घेऊन जातात मोरगावच्या ठिकाणी, चौ चौधरवाडी वगैरे, आणि तिकडं मैदान करतात.
बरं बरं.
हे डेलीचं रुटीन होतं काही काही लोकांचं, कसं परवडेबल होतं आहे?
नाही, आता इनपुट आउटपुट बघण्याचा हा विषयच नाही. हा एक आपण बाबा आपला छंद जोपासायचा किंवा महाराष्ट्राची संस्कृती जपायचा सगळेजण मिळून प्रयत्न करतो. तिथं तुम्ही जर म्हणजे ते व्यापारी दृष्टिकोन ठेवून चालला तर मग ते
पण याच्यात याच्यात जर डेली बघितलं तर याच्यात पाच दहा पोरं मुलं असतात, जॉकी असतो, गाडी भाडं असतं, ह्या सगळ्या गोष्टी कशा भरपाई भरपाई होती मग?
हा बरोबर. <laughs> कुछ पाने के लिए कुछ खोना पडतंय, त्या उक्तीप्रमाणे चालावंच लागणार ना तुम्हाला थोडस. आपण ज्यावेळी छंद जोपासतोय तर चार रुपये खर्चही होणार, काही वेळ येणार.
हम्म,
आणि एक सांगतो, एक काही लोकांनी असं त्या नादाचं आपलं हे करून टाकलं की नाही ते ह्यांना पैसे त्यांना हे काय नाही हो, तुम्ही चांगलं वागा.
हम्म.
आज माझा स्वतःचा बैल चार महिने झाले गुलालात नाही, पण मला एकाही ड्रायव्हरनं कधी त्रास दिला नाही, का सुट्टी मेकरनं कधी म्हटलं नाही, का कुठल्या मुलानं म्हटलं नाही की बाबा मला हे करा ते करा असं करा तसं काय नाही, असे सगळ्यांचं चालतंय.
बर. हम्म, हम्म.
आणि एकदम साधी लोक सुद्धा शेतकरी आपले त्यांच्या परीनं तो नाद जोपासतात, म्हणून हे चाललंय क्षेत्र. पैसाच ह्यात सर्वस्व नाही आमच्या हिशोबाने आपलं, म्हणजे जुना बैलगाडा मालक म्हणून तुम्हाला म्हणतो.
हम्म, हम्म.
आता काय जण ह्यात म्हणजे ते आर्थिक ह्याच्यावरतीच जास्त त्यांचं, आणि ते काय मला त्याच्यावर बोलायचं नाही, म्हणजे ते कोणाचं आपल्याला माप काढायचं नाही.
मी मी उत्तम भाऊंना एक प्रश्न केला की जो आधीचा काळ होता आणि आताचा जो काळ आहे तर याच्यात तर बराचसा फरक पडलेला आहे. मग याच्यामध्ये आता वायदी हा प्रकार आला समोर, ह्या याच्याकडे कसं बघता तुम्ही? कारण मी उत्तम भाऊंना तो मुद्दामून प्रश्न विचारला, कारण की त्यांनी स्वतः एका बाईटमध्ये सांगितलं की आता जी वायदी वायदी प्रकार आला हा अगोदर नव्हता, त्यावेळेस माणुसकी म्हणून बैल पळवायचा.
नाही, शंभर टक्के राहत होतो.
तुम्ही दिली तुम्ही दिली घेतली?
नाही, आपण कधी दिलेली नाही. नाही. विषय वायदीचा हा असा आला, तुम्हाला सांगतो की आपण काही समोरच्या व्यक्तीला कोण मागायला जात नाही. बैल मालक पुढचा माणूस होऊनच बाबा बैल द्या अथवा तुमचं काय असेल ते देतो.
बरोबर, शंभर टक्के.
असे आम्हाला सुद्धा बरेच फोन येतात.
हम्म.
म्हणजे आता थोडं काय माझा बैल थोडा बॅडपॅचमध्ये किंवा रिव्हर्समध्ये आहे, थोडं इकडं तिकडं नाही, पण रुटीनवर होता किंवा काय होते, मलाही लोकांचे फोन यायचे बाबा तुमचं काय असेल ते आम्ही देतो करतो इकडं तिकडं.
घेण्यास. हम्म, हम्म.
पण ते काय काही गोष्टी आपल्या तत्वात बसत नाही.
तेच म्हणजे त्या न- त्याच्याकडे एक अ, चांग चांगुल पद्धतीने बघत नाही तुम्ही.
नाही, आम्ही ते तो विषय घेतच नाही आमच्या, म्हणजे काय म्हणतो, नाही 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 वैद्य हा विषयच नाही आपला.
हां. हां. टीम टीममध्ये.
आपल्याला पटलं आपण जायचं, नाही ज्या वेळी वाटेल तुम्ही घरी थांबा, बैल काढू नका.
हं.
ज्यावेळी वाटेल योग्य पैरा चांगला आहे किंवा आपला हे आहे त्यावेळी तुम्ही काढा जावा. आणि भरपूर पैसे आत्ता बक्षीस आहेत, काय अडचण आहे.
बरोबर.
आणि देणारा मला सांगा कोणी असू दे, त्या व्यक्तीची थोडी तरी हाय लागते हो.
शंभर टक्के.
तो पैसे कसं जमा करून देतो ते ज्याचं त्यालाच माहिती असते हो.
शंभर टक्केच.
कोणीही नाद आता जुन्या काळात एक एक लोकांनी <laughs> मी नाव घेत नाही, पण कोंबड्या विकून त्यांनी बैल पळवलेले आहेत.
ती गाडी गुलालात राहावं लागेल. हं. बापरे!
काही लोकांनी घरातल्या साड्या विकून बैल पळवलेले आहेत, पण आजही ती लोक या नादात टिकून आहेत.
टिकून आहे.
का तर त्यांनी तत्वनिष्ठा जपली, त्यामध्ये ह्या नादात आज पण टिकून आहेत आणि त्यांची बैल आज पण पळतात.
बरोबर. हा फरक आहे.
हा हा डिफरन्स आहे.
याच्यात अ, न सगळ्यात सुरुवातीचा एक आता वीस वर्ष उलटला काळ कार्यकाळ तुमचा.
बरोबर बरोबर.
पहिलं बक्षीस किती होतं तुम्हाला मिळालेलं?
सर ॲक्च्युली पाच हजार एक रुपये तडसरला एक नंबर सर्जनी आपल्या केलं होतं. मी दहा मेला दहा मे दोन हजार पाचला आणला आणि अकरा मे दोन हजार पाचला गंगाराम शेठ आणि महेश देवकरांचा पक्ष आणि सर्जा या गाडीने एक नंबर केला होता तडसरला.
कुठल्या मैदानात? कुठल्या मैदानात? अच्छा. पाच हजार एक रुपये.
पाच हजार एक रुपये माझ्याकडे त्याची नोंद पण आहे, तुम्हाला मी दाखवू शकतो ऑन कॅमेरा.
हां. आज आज तीच पाच हजार एक रक्कम आज किती?
नाही, आता कसं महागाई पण वाढत गेली, बैलांच्या किमती पण वाढत गेल्या. आता मी त्यावेळी तो बैल एक लाख शंभर रुपयाला घेतला होता.
बरं.
मग त्यावेळी मला काही लोक म्हणायचे तुम्ही खूप पैसे दिले,
हं, हं.
आज कुठे गेल्या रकमा मला सांगा ना. आता मला त्यावेळी म्हणजे खूप लोक असे द्यायचं आहे का किंवा करायचं आहे का बैल म्हणायचे. त्यावेळी पाच लाख सहा लाख दहा लाखापर्यंत अशी सरासरी मागणी व्हायची.
हं, हं.
त्यावेळी आमच्या कराडला चार लाख रुपयेमध्ये टू बी एच के येत होता,
बरं. हा फरक आहे.
चार पाच लाख रुपयेमध्ये टू बी एच के येत होता. कारण म्हणजे त्यावेळी स्वस्ताही पण तशा पद्धतीत होती, इतर खर्च नव्हतं काय बाकी. म्हणजे
शंभर टक्के. आ, आता मी ज्या भागातून येतो ना, छत्रपती संभाजीनगर जिल्हा म्हणजे मराठवाडा धरला धरला जाईल, तर मराठवाड्यातून मोठ्या प्रमाणात बैल इकडे खेळायला येतात, बघताय तुम्ही, आणि बरेचसे खरेदी विक्री व्यवहार पण होत आहे. कसं बघता तुम्ही?
नाही, अभिमान आहे आम्हाला पण तुमच्या लोकांचा, कारण आज एवढ्या लांबून येऊन इथं खेळ करायचं, धाडस करायचं किंवा एवढा खर्च करून यायचं
हं. बैलांच्या खेळाविषयी काय सांगाल?
नाही. चांगली तुमच्या इकडं सुद्धा संगोपन किंचित कणभर आमच्यापेक्षा मला सरस वाटते. खाणं तुमची काय खावट असेल थोडाफार फरक आहेत, म्हणजे जसा विभाग बदलत जाईल.
हं. हं, हं.
आता आमचा भाग कसा जरा कोंदट आला, म्हणजे समजा पाऊस आमच्या इथं जास्त राहतो, आमची बैल हे दोन चार महिने थोडे कमीच पळतात. का तर चार महिने बैलांना वस्तीच्या बाहेर बांधताच येत नाही, आम्हाला चिखल असतो.
हं, हं. बरं.
तसं थोडं खटाव तालुक्यात जाल, तिकडे जरा चांगला राहतो.
बदल होतो वातावरणाचा बदल.
ती खटाव तालुक्यापेक्षा माळशिरस भागात जाऊ, ते एक नंबरच वातावरण राहतं, तिकडली बैल जरा टॉपच राहतात.
हम्म.
म्हणजे असं.
वातावरणाच्या फरकामुळं.
हा, आणि तुमच्या इकडे पण थोडं पाऊस काळ जरा मर्यादित राहतो, त्यामुळं आणि तुमच्याकडे कष्ट पण जरा जास्त आहे.
मर्यादित. हम्म, हम्म.
फेरे वगैरे तुमचे लोक जास्त काढतात, आमच्या इकडे फेऱ्याला जागा कमी राहते सगळं.
बर.
म्हणजे असं तो एक डिफरन्स तुमच्यात आणि आमच्यातल्या लोकांच्यात आहे.
हम्म, हम्म.
आणि बऱ्यापैकी म्हणजे अं, चांगल्या अड्ड्यात आता तुमच्या इकडच्याच लोकांनी बक्षिसं जास्त घेतले, तिकडे घेतलेत घेतले घेतले.
जास्त बक्षीस, जास्त रक्कम घेऊन गेले यावर्षी. या वर्षभरात जास्त रक्कम.
यंदा दोन दोन वर्ष झालं तुमचा विभाग आम्हाला ऐकलेला नाही, ते खंत आहे आमच्या मनात खरं.
हा. नक्कीच नक्कीच. ती ती गोष्ट आम्हालाही जाणून घ्यायची, काय फरक जाणवतोय, काय फरक होतोय.
नाही, फरक काढू आम्ही निघेल.
हा. नाही.
काय झालंय वस्तू तशा आणि लोक आता काय होतंय, पायरा टिकून राहणार निघणार.
हम्म, हम्म.
इकडची पण बैल खूप पळतात, चांगली पळालेली पण आहेत. किंवा दोन हजार पाचशे एक उदाहरण देतो, त्या काळी पहिल्यांदा मुंबईत तुमच्या विभागातून अं, शिर्डीवाल्यांचा जादू आणि तिकडला जॅकपॉट म्हणून बैल गंगापूरचा आपला बाळू ड्रायव्हर घेऊन आला होता
बर.
पहिली वेळ.
मुंबईला.
मग ते आमची शर्यत त्यांची झाली होती, पण ती गाडी पण खूप पळायची, कारण तिनं त्यावेळी तिकडं तुमच्या विभागात ट्रॅक्टर वगैरे खूप बक्षीस वगैरे त्या गाडीनं पण घेतलेले होते.
हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
आमची मला वाटतं कानामात्र शर्यत झाली होती, पण सामान दिला होता निकाल आम्हाला ते त्या गाडीबरोबर कोलीकोपरला.
अच्छा. जाता जाता गो म्हणजे चर्चा भरपूर आहे, वेळ भरपूर होतोय. जाता जाता काय सांगाल, एक वरिष्ठ गाडा गाडा मालक म्हणून महाराष्ट्रातील बरेच गाडा मालक हा व्हिडिओ बघणार आहे, तर आज ज्या पद्धतीचा खेळ होतोय आणि मग वायदी विषय असेल, पैऱ्याला घेऊन विषय असेल, बरेचसे विषय बैलगाडा शर्यत म्हटलं की बरेचसे विषय समोर येतात. काय म्हणजे काय आव्हान तर नाही म्हणता येणार, पण एक काय सूचना असेल एक जुना गाडा मालक म्हणून कसं वागलं पाहिजे श खेळामध्ये?
नाही, आता हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे वैयक्तिक. आता काय वेळी काय होतं, समजा माझंच उदाहरण देतो तुम्हाला.
हम्म.
आता मला काय वेळी एक दोघा एक दोन वेळा फोन कोणाची येऊन गेले असले बैल मागण्याकरता, मी दिलेला नसतो.
हम्म.
आता समजा मी परत त्यांना फोन करू शकत नाही, का तर मी त्यावेळी त्यांना दिलेलं नसतो.
हम्म.
मग असं थोडं आपण किंवा आपली एखाद्या कुठल्या बैलाबरोबर गाडी पळते किंवा काय, आणि तुम्हाला नकारात्मक पण पुढल्या लोकांचं बोलणं येणार.
बरोबर.
एक दोन वेळा आपलं बघायचं प्रयत्न झाला ठीक, नाही झाला पर्याय आपण शोधून गाडी तर पळवलीच पाहिजे आपल्याला, म्हणजे पैरा करून.
हम्म, हम्म.
आणि जुन्या काळात कसं होतं, बऱ्यापैकी पैरे टिकून राहायचे.
हम्म, हम्म.
म्हणजे लोक हा गाड्या फोडत नव्हते, पैरे बाबा टिकून, किंवा एकदा शब्द दिला.
शब्दाला शब्दाला किंमत होती. हम्म, हम्म.
आणि त्यावेळी काय असं मोबाईल वगैरे खूप कमी प्रमाणात होतं, लँडलाईनच राहायचं.
कमी सोशल मीडिया कमी.
पण लोक अशी म्हणजे जरी दोन दोन तीन तीन अड्डे मार खाल्ले
कम्युनिकेशनला जागा नव्हती, पण एक शब्द दिला तो शब्द टिकून ठेवायचा.
नाही, नक्कीच राहत होता. मी माझं उदाहरण देईन तुम्हाला, कारण पाऊसकाळ जास्त आमच्या इकडे असल्यामुळे थोडे आमचे पावसाळ्यात बैल जरा पर्सनल आमची बैल थोडे मापातच पळतात.
हां. बर.
मग असाच आमचे मित्र प्रशांत पवार म्हणून सातारा रोडचे आहेत, त्यांचा राजा म्हणून एक बैल चांगला पळत होता.
हम्म, हम्म.
मग त्या पिरियडला त्यांना सलग दोन तीन एक एक नंबर केले होते आणि आमच्या बैलांना सलग सेमीला एक दोन अड्डे मार खाल्ला होता सर्जाने आमच्या.
बर.
पण मी शब्द टाकला की बाबा आपण आपली गाडी पळवूया.
हम्म, हम्म.
सिद्धेश्वर कुरोलीचं मैदान होतं आणि त्या मैदानाला त्या बिचाऱ्याने एका शब्दात येस बोलला ना, आमच्या गाडीने एक नंबर तिथं केला.
हम्म.
अशी पण लोक आहेत किंवा आज पण आहेत, असं काही म्हणत नाही की मी बाबा चला.
बर.
पण आता कसं होतंय, जनरेशन बदललं की प्रत्येकाचे विचार थोडेसे वेगवेगळे येणार.
विचार विचार बदलला. नक्कीच.
आणि तुमच्या माध्यमातून आणखी एक मी आपलं थोडंसं हे करीन की जो महापूर आपल्या आता म्हणजे सोलापूर असेल, बार्शी असेल, हा महाराष्ट्रभर जरा ज्या त्या भागात जास्त लोकांचं नुकसान झालं.
अं, हम्म. महाराष्ट्रभर आहे. हम्म, हम्म.
खरं आम्ही बैलगाडा प्रेमी म्हणून तुमच्या जे काही पशुधन असेल किंवा आपले शेतकरी बांधव त्यात स्वर्गवासी झालेत, त्या तुमच्या दुःखात आम्ही अखिल भारतीय बैलगाडी संघटनेतर्फे संघटना म्हणा, संघटना म्हण संघटनेचा सदस्य म्हणून किंवा संघटना म्हणून आम्ही तुमच्या सगळ्या दुःखात सहभागी आहोत.
हम्म.
परमेश्वरांना तुमच्या प्रपंचाला लवकरच उभारी देवो अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन.
जाता जाता एक सांगा ना, स्पष्ट मराठी कशी निघते?
<laughs> नाही काय आमचं
घरात घरात बोली भाषा तुमची मराठीच आहे?
हा मराठी, हा महाराष्ट्राचीच बोली भाषा मराठी आहे हो आपली.
नाही, अ, एक अ, हे बघितलं जातं.
हा
आता मी माझ्या घरात मी स्पष्ट मराठी बोलतो.
बरोबर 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 बरोबर
मी जातीने हिंदू आहे, तुम्ही मुस्लिम आहे. तुम्ही हिंदी बोल म्हणजे आमच्याकडं जो अ, भाग आहे त्या भागानुसार सांगतो, हिंदी मोठ्या प्रमाणात बोलली जाते मुस्लिम समाजामध्ये.
बरोबर बरोबर बरोबर.
म्हणून मी तुम्हाला आवर्जून विचारलं की तुमच्या घरात मोस्टली मराठीच भाषा बोलली जाते.
<laughs> नाही नाही शंभर टक्के. कसं होतंय,
हां.
एक सराउंडिंग म्हणा किंवा वावर आपला जो नेहमी माझे मित्र कंपनी असेल किंवा आमचे कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध असतील, ते तुमच्या समाजाशी जास्त आमचे ऋणानुबंध आहेत.
हं. ओके. अवतीभोवती. हं. अच्छा. हं.
आणि आजही माझ्या नादात माझे गावकरी मित्र असतील अथवा बाहेरचे काही मित्र आहेत, ते जास्त
हं.
बर.
मी मी समाज म्हणणार नाही, पण माझ्या बंधूंनी सगळ्या तुमच्या समाजातले मला सहकार्य नेहमीच केलेलं आहे.
हां. हम्म, हम्म.
अजून इथून पुढं पण करतील अशी मी अपेक्षा धरीन त्यांच्याकडून.
नक्कीच नक्कीच. भैया, वेळात वेळ काढून अ, वेळ दिला महत्त्वाचा. हा या चॅनलवरती पहिली मुलाखत होती. याच्यानंतर नक्कीच अ, गोठ्यावरची मुलाखत आणि ती याच्याहीपेक्षा काहीतरी चांगली अ, मुलाखत बघायला मिळेल अ, याचा अपेक्षा करतो. धन्यवाद तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.